हां ताईसाहेब, हां ते ganesh dongre आपल्या वारला ऊसतोड काम करायचं. ganesh dongre ऊसतोड मजूर आपला वारले नाही का, पोस्ट केलेला. हां, तर तुम्ही ती मदत पाठवली, त्यांनी ती सुखरूप ती त्याच्याकडे देऊन टाकली. आता ते एक मिनटं अश्विनीला बोला, त्याच्या पत्नीला.
स्पीकर ऑन करा. माईक पुढे करा थोडं.
अश्विनी बोला.
हॅलो.
हॅलो, ताई बोलते.
हो ताई, बोला.
हो हो, काही नाही बेटा, खूप वाईट झालं. मला माहीत झालं, मी इलेक्शनच्या प्रचारात आहे म्हणून कृष्णाला पाठवलंय, काही कार्यकर्त्यांना पाठवलेलं आहे. स्वतःला जपा, काळजी घ्या. फार वाईट झालं, फार दुर्दैवी झालं. हा, मी नंतर एखादा माझ्या इलेक्शन झाल्यानंतर चक्कर मारेन तिथे.
हो.
स्वतःला सांभाळा. हा, काही लागलं तर कृष्णा नंबर देऊन ठेवा.
हो ताईसाहेब, हो ताईसाहेब.
हो.
ते बारक्या मुलीला बोला गणेश.
हो हो, घ्या काळजी बेटा.
ताईसाहेब बोल बा,
हो ना रे, फारच
बोल बाळा.
हॅलो.
भयानक हळहळणारी घटना.
ते मुलगी बोलते गणेश.
हा बेटा.
बोल ना, बोल बाळा.
हॅलो.
हॅलो, काय नाव आहे तुझं?
यशस्वी.
यशस्वी, किती वर्षाची आहे तू?
8.
किती वर्षाची बेटा?
8.
8 वर्षाची आहे. ठीक आहे, तू आईला लक्ष दे, सगळ्यांना. ओके.
ओके.
अच्छा, गुड.
काय करायचं
शिक जे तुला शिकायचं ते. हा.
हो.
ताईसाहेब तुझ्या सोबत आहेत कंटिन्यू.
हो बेटा, हो.
तुम्ही माझ्यासोबत आहेत का शिकण्यासाठी?
100% आहे, 100%.
हां.
तू खूप अभ्यास कर. हा, मी 100% तुझ्यासोबत आहे.
हं.
खूप अभ्यास कर, मोठी अधिकारी हो.
हो.
ओके बेटा.
पप्पाचं स्वप्न होतं तू शिकून मोठी हो.